तडवळ प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांची अशी ही बनवाबनवी, यात्रेचं कारण दाखवत घेतली सामूहिक सुटी. तडवळ जिल्हा परिषद शाळेतील प्रकार, पालकांचा संताप, केली कारवाईची मागणी. गावात यात्रा असल्याचं कारण दाखवत तडवळ जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी शाळेला सुटी असल्याचं सांगत मुख्याध्यापकासह सर्व शिक्षक सामूहिक सुटीवर गेल्याने पालकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथे जिल्हा परिषद मराठी, कन्नड आणि उर्दू अशी तिन्ही माध्यमांची प्राथमिक शाळा आहे. या शाळेत कार्यरत एका शिक्षकांचं वास्तुशांती असल्यानं त्या कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी शिक्षकांनी नामी शक्कल लढवत वरिष्ठ प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक करून गावाची यात्रा असल्याचं कागद रंगवत वरिष्ठ कार्यालयाकडून तशी मान्यता मिळवली आणि गावातील शालेय समितीच्या अध्यक्षांशी गोड गप्पा मारून मुख्याध्यापकांच्या अधिकारात दोन सुटी असतात, मार्च अखेरच्या आत सुट्या खर्ची घालावे लागतात असं सांगून याबाबतच्या नियमावलीबाबत त्यांना अंधारात ठेवत सुटी मिळवण्यासाठी तेथील शिक्षकांनी, विशेषतः तिन्ही माध्यमाच्या मुख्याध्यापकांनी बनवाबनवी केली आहे.
ನಾ ಮರಾಠಿ ಶಾಲೆಯ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸಂಜಯ್ ಕೋರೆ ಅವರು. ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕರು ನನ್ನ ಕಡೆ ಸಹಿ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಏನು ಹೇಳ್ಯಾರಿ, ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕ ಕೆಳಗೆ ಏನದ ವರ್ಷನಾಗ ಎರಡು ಸಲ ಏನದ ಅವು ಸುಟ್ಟಿ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರ ಇರ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಏನದ ಅವು ಮಾರ್ಚ್ ಎಂಡ್ದೊಳಗೆ ಏನದ ಖರ್ಚಿಗೆ ಹಾಕಬೇಕಾಗ್ತದೆ. ಈಗ ನಾಳೆಗೆ ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಏನದ ಒಂದು ಸುಟ್ಟಿ ತೊಗೋತಾವು, ಮುಂದೆ ಒಂದು ಯಾವಾಗ ಸುಟ್ಟಿ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಅಂದು ಹೇಳಿ ನನ್ನ ಕಡೆ ಏನೋ ಸಹಿ ತೊಗೊಂಡಾರ.
अप्पालाल आगी. मला उपयोगाची सुट्टी आहे म्हणून सही घेतले बस.
काय तुम्ही विचारलं नाही काय कशाचे काय सही वगैरे कशाचं घेता म्हणून विचारलं नाही?
ते मुख्याध्यापक सुट्टी असं घातलेली म्हणून.
जिल्हा ಪರಿಷತ್ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಶಿವಾನಂದ ಪಂಚಯ್ಯ ಸ್ವಾಮಿ. ಈಗ ಊರಾಗ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ವ್ಯಕ್ತಿ ಏನು ಆದ್ರೆ ಶಾಲೆ ಸುಟ್ಟಿ ಕೊಡೋಕೆ ಬರ್ತದೆ, ಅಥವಾ ಊರನ್ ಜಾತ್ರೆ ಇತ್ತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಶಾಲೆ ಸುಟ್ಟಿ ಕೊಡೋಕೆ ಬರ್ತದೆ. ಎಲ್ಲರ ಮನೆ ಶಾಂತಿ ಇತ್ತು ಸುಟ್ಟಿ ಮಾಡೋದು, ಅವರು ಇದು ಆದರೂ ಹೋಗ ಸುಟ್ಟಿ ಮಾಡೋದು ಏನಿದು ಇಲ್ಲ. ಆ ಸಂಬಂಧ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ.
ಮತ್ತು ಇಂದ ಯಾನ್ ಸುಟ್ಟಿ ತೊಗೊಂಡ್ರಿ, ಇದು ಏನು ಯೋಗ್ಯ ಅನ್ನಿಸ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ, ಅಯೋಗ್ಯ?
ಸರ್ ಇವತ್ತು.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ.
ಯೋಗ್ಯ ಇಲ್ರಿ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಅಂದ್ರೆ ಮಲ್ಲೇಶ ಬನ್ಸೋಡೆ, तडवळ गावचे माजी उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक. ह्या प्राथमिक शाळेत सार्वजनिक सुट्ट्या दिलेत. कशाच्या आधारावर सुट्ट्या दिल्या आम्हाला हे समजलं नाही. आमचे पोरं शाळेत घरी होते म्हणून आम्ही शाळेला चौकशीसाठी आलो होतो, तर शाळा बंद आहे. तर मला असं वाटतं की हेडमास्तर जे आहेत मनमानी कारभार करतात. सार्वजनिक कामासाठी शाळेला वर्षातनं दोनदा तीनदा सार्वजनिक सुट्टी घेता येत आहे, पण ते कसं घेता येतं आहे? गावाचा आराध्य दैवत जत्रा किंवा दलित वस्तीमध्ये यल्लामा देवीची जत्रा असते, त्या जत्रेत किंवा मल्लिकार्जुन देवस्थानची जत्रा, अशा मोठ्या जत्रा किंवा तडवळ गावचा प्रमुख नागरिक विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत सदस्य जर मेले तर सार्वजनिक सुट्टी देता येते.
ಇಲ್ಲಿ ಸಾಲಿ ಕಡೆ ಬಾಕ.
पण हे विनाकारण शाळेला सुट्टी देणे हे बेकायदेशीर आहे असं मला वाटतंय.
ಹಾಂ, ಜಲ್ದಿ ಬಾ. ಅವರು ಇವ್ರು ಬಂದಾರ, ಶಿಕ್ಷಣ ಅಧಿಕಾರಿ ಬಂದಾರ, ಜರ ಸಾಲಿ ಬಂದದ. ನೀವು ಚೌಕಾಸಿ ಬಂದಾರ ನಮ್ಗೆ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಿನ್ಗೆ ಗೊತ್ತ.
ಶ್ರೀಶೈಲ್ ನಾಡಪ್ಪ ಕರಜ್ಗಿ, ತಡವಳ ತಂಟಾಮುಕ್ತ ಅಧ್ಯಕ್ಷ.
ನಿಮ್ಮ ಹೇಳಲ್ಲ.
ಸಾಲಿ ಯಾವ ಬೇಸಿಕ್ ಮ್ಯಾಗ ಬಂದಿರ್ತಾರೆ ಯಾರಿಗೂ ಖೂನಿಲ್ಲ. ಅವ್ರದ್ದು ಏನು ಹೆಡ್ ಮಾಸ್ತರ್ಗಳು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಮನ್ ಮನ್ ಕಾರ್ಬಾರ್ ಮಾಡಿ ಯಾವಾಗ ಬೇಕೋ ಅವಾಗ ಸುಟ್ಟಿ ತೋತಾರ. ಸಾಲಿ ಬಂದಿಟ್ಟ ಮ್ಯಾಗ ಹುಡುಗರಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಒಯ್ಯೋದು? ಸಾಲಿ ಯಾವಾಗ ಬಂದಿರ್ತಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಊರು ಗ್ರಾಮ ದೇವತಾ ಮಲ್ಲಯ್ಯನ ಜಾತ್ರಾ, ಎಲ್ಲಮ್ಮ ದೇವ್ರ ಜಾತ್ರಾ, ಇವ್ ಊರಾಗ ಒಬ್ಬ ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ ಯಾರು ತೀರ್ಕೊಂಡ್ರು ಅಂದ್ರೆ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ತೊಳಕ್ ಬರ್ತದೆ. ಅವ್ರು ಯಾವಾಗ ಬೇಕು ಆಳಕ್ಕೆ ತೋತಾರೆ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ. ನಮ್ಮ ಪಾರ್ಗಳು ಇವತ್ತು ಸಾಲಿಗೆ ಹಚ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಹೊಳ್ಳಿ ಬಂದು ಏ ಸಾಲಿ ಇಲ್ಲತ್ತ ಸುಟ್ಟಿ ಅದ. ನಾವಂತೂ ಠೀಕ್ ಅದ, ಸಾಲಿ ಚೌಕಸ್ಯಾರ ಮಾಡೋಣ, ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಹೆಂಗದ? ಅವ್ರ ಮನ್ ಮನ್ ಕಾರ್ಬರ್ಲಿ ಯಾವಾಗ ಬೇಕು ಸುಟ್ಟಿ ತೋತಾರೆ.
ಏನು ಹೆಡ್ ಮಾಸ್ತರ್ ನೀವು ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳಿರಿ ಯಾಕೆ ಕಾರಣ ಏನು ಅಂತೇಳಿ?
ಹಾಂ, ಹೆಡ್ ಮಾಸ್ತರ್ಗತ್ ಕೇಳಿಲ್ಲ ರೀ.
ಹ್ಞೂ
ನಾವು ಪಾರ್ಗಳು ಸಾಲಿ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಈಗ ಇಲ್ಲಿ ಸಾಲಿಗೆ.
ಹ್ಞೂ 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 ಹ್ಞೂ
ಸಾಲಿ ಬಂದು ನೋಡಿದೆವು ಕಿಲ್ಲಿ ನೀವು.
ಹ್ಞೂ ಮುಂದೆ ಏನು ಮಾಡೋದ್ರಿ ಇದಕ್ಕೆ?
ಮುಂದೆ ಏನು ಮಾಡೋದು? ನಾಳೆ ಸಾಲಿ ತಿರುಗಿ ಬಿಡೋದಿಲ್ಲ. ಶ್ರೀ BDO ಸಾವ್ರ ಬಲ್ಯಾಕ ತಕರಾರು ಮಾಡತ್ತೇವು.
ಹ್ಞೂ.
ಹಾಂ, ಊರು ಸರ್ಪಂಚ್ಗೆ ನಿರೂಪ ಕೊಟ್ಟು ಸಾಲಿ ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಸುಟ್ಟಿ ಇಡೋದು ಅಧ್ಯಕ್ಷಗಳಿಗೆ ಕೇಳೋದೇ ಇಲ್ಲ.
काही जागृत पालकांनी स्वतःच्या पाल्यांना शाळा सुटी असल्याचं कारण विचारले असता गड्डा यात्रेला जाण्याबाबत सुटी मिळाल्याची बाब उघडकीस आली आहे. मुख्याध्यापकांच्या अधिकारातील सुट्या घेत असल्याचं सांगत मुख्याध्यापकांनी तिन्ही माध्यमांच्या अध्यक्षांच्या सह्या घेतल्या. काही पालकांनी सरपंचांना पाचारण करून या प्रकाराबाबत माहिती दिली. त्यांना देखील या प्रकाराची माहितीच नव्हती. अखेर सरपंचांनी मुख्याध्यापकांनी गटविकास अधिकाऱ्यांना फोन करून माहिती घेतला असता शिक्षकांचा हा बनवाबनवीचा प्रकार असल्याचं उघडकीस आला आहे.
ನೀವು ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಇಡಲ್ರಿ. ಊರಾಗ ಯಾರ ಸತ್ರ ಅಂದ್ರಿ, ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ ಸತ್ತ, ಪೊಲೀಸ್ ಪಾಟೀಲ್, ಸರ್ಪಂಚ, ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಊರಾಗಿದ್ರು ಮಾಡಿದ್ರು, ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಯಾರ ಬಂದಿಡ್ತೀರಿ ಅಂತ ಚಾಲನೆ ಇಡೋರ್ರಿ. ಇಲ್ರಿ, ನನ್ನ ಮೊನ್ನೆ ಏನದ್ರಿ, ಮಾರ್ಚ್ 8 ತನದ್ರಿ ನಾ ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕ ಸುಟ್ಟಿ ಹಾಕ್ಲಿಕ್ಕ. ಯಾಕ ಶಾಂತಿ ಸರ್ದ ಐತಾರ ದಿನ ಇಡ್ಬೇಕ್ರಿ, ಶನಿವಾರ ದಿನ ಇಡ್ಬೇಕ್ರಿ. ಯಾ ಸುಟ್ಟಿ ಮುಗಿತದ ಬರೋಬರ್ದ್ರಿ, ಸುಟ್ಟಿ ಮುಣುಗ್ತದಂದು ಅವ್ರದ್ದು ಶಾಂತಿ ಇಟ್ರಿ ಅಂದಂಗ ಐತಂದ್ರಿ.
ನಿಮ್ ನಿಮ್ ಲೆವೆಲ್ ಅಂದ್ರೆ ರೀ ಸರ್ಪಂಚ, ಇವು ತಂಟಮುಕ್ತ ಅಧ್ಯಕ್ಷ ಊರಾಗ ಯಾರು ಹತ್ಲಾರೆ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಹತ್ತಂಗೆ ಸುಟ್ಟಿ ತೊಗೊಳೋರು ಅಂದಂಗೈತಿ. ಅಧ್ಯಕ್ಷ ಸಹಿ ತೊಗೊಳೋರು ಬರೋರಿ, ಅಧ್ಯಕ್ಷ ಸಹಿ ತೊಗೊಳೋರು ಬರೋಬರ್ದ್ರಿ. ಅಧ್ಯಕ್ಷ ಸಹಿ ತೊಗೊಂಡು ನೀವು ಸುಟ್ಟಿ ಹಾಕಿದ್ರಿ, ಎಲ್ಲ ರಜಾ ಹಾಕಿದ್ರಿ, ಬರೋಬರದ. ಮತ್ತು ರಜಾ ಅದು ನಿಮ್ಮ ಶಾಂತಿ ಕಾಲಾಗ ರಜಾ ಇರ್ತಾವೇನ್ರಿ, ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಇರ್ತಾವ್ರಿ ರಜಾ?
याबाबत पालकांच्या वतीनं सरपंच संतोष कुंभार यांनी गट शिक्षणाधिकारी, गट विकास अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याशी संपर्क साधून नियमबाह्य पद्धतीनं सुटी घेतल्यानं मुख्याध्यापकांवर कारवाई करा अशी मागणी करत तशा आशयाचं निवेदन देण्यात आलं आहे. एकूणच हा सारा प्रकार पाहता मुख्याध्यापकांची बनवाबनवी उघड होत असून या प्रकारात जबाबदार मुख्याध्यापक आणि त्यास मूकसंमती देणाऱ्या शिक्षकांवर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.